नमस्कार, आपले स्वागत आहे. हे पाप केल्यामुळे स्त्रीला बाळ गमवावे लागते. जाणून घेऊया या प्राचीन कथेच्या माध्यमाने. मित्रांनो, एकदा vishnu भगवान आणि माता lakshmi क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर विश्रांती घेत होते. तेव्हा माता लक्ष्मीने vishnu भगवानांना विचारले, हे स्वामी, माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे, कृपया तुम्ही ती दूर करा. vishnu भगवान म्हणाले, हे प्रिये, तुम्हाला जे काही विचारायचे आहे ते निसंकोचपणे विचारा. तुमच्या प्रत्येक शंकेचे निरसन करणे हे माझे कर्तव्य आहे. माता lakshmi म्हणाली, हे प्रभू, तुम्हाला सर्व काही माहीत आहे. या जगाच्या कणकणात तुमचा वास आहे. तुम्हीच या जगाचे जनक आहात आणि तुमच्या आज्ञेने काळ प्राण्यांना गृहीत धरतो. तुम्हीच या जगाला चालवता. जन्म आणि मृत्यू तुमच्याच हातात आहे. पण हे प्रभू, कोणत्या स्त्रीला संतान सुख मिळत नाही? कोणत्या पापामुळे बालक गर्भातच मरतो? कोणत्या पापामुळे स्त्रियांचे गर्भ नष्ट होतात? हे जगदीश्वर, हे कृपानिधान, मला हे जाणून घ्यायचे आहे की एका आईला संतान गमावण्याचे दुःख का सहन करावे लागते? कृपया मला याचे कारण सविस्तर सांगा. यामागे कोणते रहस्य आहे? vishnu भगवान हसत म्हणाले, हे देवी, आज तुम्ही उत्तम प्रश्न विचारला आहे. तुमच्या या प्रश्नात जगातील सर्व मातांचे कल्याण दडलेले आहे. हे देवी, हे खरे आहे की काही बालक गर्भातच मरतात. स्त्रियांनी केलेल्या पापांमुळेच त्यांचे गर्भ नष्ट होतात. म्हणून हे देवी, आज मी तुम्हाला एक अत्यंत प्राचीन कथा सांगतो. या कथेमुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. या प्राचीन कथेला जो कोणी ऐकतो त्याला उत्तम गुणवान संतती प्राप्त होते आणि त्याचे सर्व पाप नष्ट होतात. माता lakshmi म्हणाली, हे प्रभू, मी ही कथा ध्यानपूर्वक ऐकेन, कृपया मला ती कथा सांगा. तेव्हा vishnu भगवान देवी लक्ष्मीला कथा सांगू लागले. हे प्रिये, पूर्वीच्या काळी मध्यदेशात एक अत्यंत सुंदर नगरी होती. त्या नगरीत रेवंत नावाचा एक सेठ राहत होता, जो खूप श्रीमंत होता. त्याच्या घरात कोणत्याही वस्तूची कमतरता नव्हती. त्याला एक मुलगी होती ज्याचे नाव रेवती होते. त्या सेठाने आपल्या मुलीचे लग्न एका दुसऱ्या नगरातील वैश्याच्या मुलाशी केले. रेवती आपल्या पतीसोबत सासरी राहायला गेली. सासरी गेल्यावर तिचे सासरचे लोक तिच्यासोबत खूप प्रेमाने आणि सन्मानाने वागत होते. रेवती सासरी खूप आनंदी होती. तिची सासू सुनंदा नावाची अत्यंत क्रूर आणि दुष्ट स्वभावाची होती. रेवती दहेजमध्ये खूप सारे धन घेऊन आली होती, त्यामुळे सुनंदा रेवतीचे खोटे खोटे सन्मान करायची. तिला गोड गोड बोलून आपल्या माहेरातून काही ना काही आणायला सांगायची. रेवती आपल्या सासूचे म्हणणे मानून आपल्या वडिलांना सांगून घोडे, गाय, बैल, धान्य, वस्त्रे इत्यादी वस्तू मागवायची आणि तिचे वडीलही सर्व काही आनंदाने तिला देत होते. रेवतीच्या सासूचे लालच वाढतच चालले होते. ती रेवतीच्या माहेरचे सर्व काही मिळवायची इच्छा धरून होती, पण भोळी रेवती याबाबत अनभिज्ञ होती. ती तिच्या सासूच्या गोड गोड बोलण्याने आनंदी होऊन तिच्या प्रत्येक गोष्टीला मान देत होती. रेवतीचा पती संजय स्वभावाने भोळा होता आणि आपल्या आईच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करत होता. त्याच्या आईने लहानपणापासून आपल्या मुलाला पूर्णतः वश केले होते.
त्यामुळे संजय कधीही आपल्या आईच्या आज्ञेचे उल्लंघन करत नव्हता. रेवतीला तिच्या सासरी सर्वांचे खूप प्रेम मिळू लागले. त्यामुळे रेवती खूपच आनंदी राहू लागली होती. तिचे वडीलही रेवतीला आनंदी बघून खूप खुश होते आणि ते आपल्या मुलीला आनंदी बघण्यासाठी प्रत्येक वस्तूचे त्याग करायला तयार होते. अशा प्रकारे अनेक महिने जात होते. तेव्हा रेवती गर्भवती झाली. जेव्हा तिच्या सासूला हे कळले तेव्हा ती खूप आनंदी झाली. तिने लगेचच रेवतीच्या वडिलांना याची माहिती दिली आणि मोठ्या मोठ्या वस्तूंची मागणी केली. रेवतीच्या वडिलांना ही बातमी कळल्यावर ते आनंदी झाले आणि त्यांनी खूप सारे वस्त्र, अन्नधान्य, मिठाई आणि दागिने घेऊन रेवतीच्या सासरी पोहोचले. तिथे त्यांचे खूप प्रेमाने आणि आदराने स्वागत करण्यात आले. रेवती आपल्या वडिलांना बघून खूप आनंदी झाली. काही वेळ थांबल्यानंतर रेवतीचे वडील त्याच दिवशी आपल्या घरी परतले. अनेक दिवसांपर्यंत रेवतीचा गर्भ वाढत होता आणि तिची सासूही तिचे खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. पण काही दिवसांनी अशी दुर्घटना घडली ज्यामुळे रेवतीचे जीवन दुःखांनी भरले. तिच्या हसत्या खेळत्या जीवनात अचानक अंधार पसरला. एके दिवशी अचानक रेवतीचा गर्भ पडला. त्यामुळे रेवतीची सासू खूप क्रोधित झाली आणि रेवतीला तिरस्काराने म्हणू लागली, अरे पापिनी, तू कोणते पाप केले आहेस? कुलाचा नाश करणारी कलंकिनी, तू आपल्याच मुलाला खाल्ले, जन्म देण्याआधीच त्या मुलाला मारले. अशा प्रकारे रेवतीच्या सासूने तिला खूप तिरस्काराने बोलू लागली. त्यामुळे रेवती दुःखी आणि उदास झाली आणि म्हणू लागली, सासूमा, यामध्ये माझा काय दोष आहे? मला समजत नाही की असे का झाले. मी निर्दोष आहे, मी कोणतेही पाप केलेले नाही. पण रेवतीच्या सासूला तिच्यावर थोडीही दया आली नाही आणि ती म्हणाली, अरे दुष्टा, तू नक्कीच कोणते पाप केले आहे ज्यामुळे तुझी संतान गर्भातच मेली. पापिणी आणि कुलटा स्त्रियांचे मुलं पोटातच मरतात. त्याच्यानंतर रेवतीची सासू तिच्यासोबत खूप वाईट वागू लागली. तिला प्रत्येक गोष्टीत तिरस्काराने बोलू लागली, तिला वाईट म्हणू लागली. आता तिची सासू तिच्यासोबत व्यवस्थित बोलत नव्हती. तिला दिवसभर घराचे सर्व काम करायला लावत होती. दिवसभर काम केल्यावरच तिला रात्री आराम मिळायचा. रेवतीला घराचे उरलेले अन्न खावे लागायचे. अचानक तिच्या सासूचे असे बदललेले रूप बघून रेवतीला खूपच भीती वाटू लागली आणि ती तिच्या सासूच्या समोर यायलाही घाबरू लागली. फेर काही महिने जाऊन गेल्यावर रेवती पुन्हा गर्भवती झाली, ज्यामुळे तिच्या घरचे सर्वजण आनंदी झाले. पण रेवतीच्या सासूला तितका आनंद झाला नाही. ती तिला तिरस्काराने म्हणायची, एक मुलाला तर खाल्ले, आता बघूया याला पण जिवंत ठेवेल की खाईल. हिच्यावर काहीच विश्वास नाही, ही तर डायन आहे डायन. माझा मुलगा एका चुडैलशी लग्न करून तिला घरी आणले आहे. पण रेवती चुपचाप सहन करत राहिली. यावेळी रेवतीच्या सासूने रेवतीच्या वडिलांना याबद्दल काहीही कळवले नाही आणि ती चुपच राहिली. इथे हळूहळू रेवतीचा गर्भ वाढत होता. रेवती गर्भवती अवस्थेमध्येही घरचे काम करायला लागली. खूप काम करून थकल्यानंतरही रेवतीच्या सासूला तिच्यावर दया येत नव्हती. यावेळी रेवतीला 9 महिने पूर्ण झाले आणि आता तिच्या प्रसूतीचा काळ आला. रेवतीला खोलीत नेले आणि रेवती बालकाला जन्म द्यायला लागली. जेव्हा रेवतीने बालकाला जन्म दिला तेव्हा त्या बालकाच्या मुखातून काहीही आवाज आला नाही.
तो बालक काहीही हालचाल करत नव्हता. यावेळी रेवतीने एक मेला मुलगा जन्माला घातला होता. हे ऐकून रेवती खूप दुःखी झाली आणि जोरजोरात रडू लागली. इथे रेवतीची सासू खूप रागावली आणि तिने लगेचच रेवतीला पकडून घराबाहेर काढले आणि म्हणाली, अरे दुष्टा पापिनी, तू या घरात राहण्यालायक नाहीस. तू तर चांडालिनी आहेस. तू माझ्या नातवाला खाल्ले, आता तू या घरात राहू शकत नाहीस. अशा प्रकारे तिरस्काराने बोलत रेवतीची सासू तिला घरातून धक्के मारून बाहेर काढते. रेवतीचा पतीही हे सर्व शांतपणे बघत असतो. त्यानेही काही बोलले नाही. नंतर रेवती तशाच अवस्थेमध्ये घरातून निघून जाते. रेवती चालत चालत एका जंगलात पोहोचते. ते जंगल खूप दाट आणि भयानक होते. त्या जंगलात कोणीही मनुष्य दिसत नव्हता. नंतर रेवतीला त्या जंगलात एक खूप मोठा आणि सुंदर वृक्ष दिसतो. त्या वृक्षाजवळ एक खूप सुंदर आश्रम असतो. रेवती लवकरच त्या आश्रमाजवळ जाते आणि इथे तिथे बघते. त्या आश्रमात कोणीही नसते. रेवती तिथे बसून विश्रांती घ्यायला लागते. रेवती एवढी घाबरलेली आणि उदास असते की ती आपल्या वडिलांच्या घरी जायला सुद्धा नकार देते. तिला हे भय वाटत असते की तिच्यामुळे तिच्या वडिलांचा समाजात अपमान होऊ नये, म्हणून ती त्या जंगलातच राहण्याचा निर्णय घेते आणि त्या आश्रमात राहायला लागते. तेथे बसून रेवती vishnu भगवानाची पूजा करायला लागते आणि त्यांच्या भक्तीत तल्लीन होऊन जाते. अनेक दिवस तिथे ती vishnu भगवानाची तपस्या करते. काही दिवसांनंतर त्या आश्रमात एक साधू एक गाय घेऊन येतात. ते साधू अत्यंत विलक्षण असतात. त्यांच्या मुखमंडलावर तेज असते. असे वाटते की त्यांनी शेकडो वर्षे तपस्या केली आहे. जेव्हा रेवती त्या साधूंना बघते तेव्हा खूप आनंदित होते आणि त्यांचे स्वागत करते आणि म्हणते, पधारावे साधू महाराज, आपले स्वागत आहे. आपण कोणीतरी महान पुण्यात्मा आहात असे दिसते. रेवतीचे असे वचन ऐकून साधू महाराज म्हणतात, हे पुत्री, तू कोण आहेस आणि कोणत्या कारणाने या वनात एकटी राहतेस? जर कोणती गुप्त बातमी नसेल तर मला खरे खरे सांग. तू येथे एकटी का राहतेस? तुझा पती कुठे आहे आणि तुझ्या दुःखाचे काय कारण आहे? तेव्हा रेवती म्हणते, हे साधू महाराज, मी अत्यंत दुःखी आहे आणि माझ्या सासूने मला घरातून बाहेर काढले आहे, म्हणून मी या वनात राहते आहे. साधू म्हणतात, हे पुत्री, तुझ्या सासूने असे का केले? कोणत्या कारणाने तिने तुला घरातून बाहेर काढले आहे? तेव्हा रेवती म्हणते, हे साधू महात्मा, माझी पहिली संतान गर्भातच नष्ट झाली आणि जेव्हा मी दुसऱ्या संतानाला जन्म दिला तेव्हा ती मेली होती. याच कारणाने रागावून माझ्या सासूने मला घरातून बाहेर काढले आहे. आता मी येथेच राहते आहे. वडिलांचा अपमान होऊ नये म्हणून मी त्यांच्या जवळही जात नाही. कृपया आपणच माझे दुःख दूर करा. मी कुठे जाऊ? आता काय करू? अशा प्रकारे रेवतीने विचारल्यावर ते साधू महात्मा म्हणतात, हे पुत्री, हे खूप दुःखाची गोष्ट आहे, पण तू चिंता करू नकोस. मी तुला काही उपाय सांगतो, ते कर. त्याने तुला उत्तम संतान सुख मिळेल. तू या गायीला आपल्या जवळ ठेव, तिची सेवा कर. तिची सेवा केल्याने तुला उत्तम संतान सुख मिळेल. आता मी तुला गर्भवती स्त्रीने कोणते नियम पाळावेत ते सांगतो, हे तू लक्षपूर्वक ऐक. हे पुत्री, कोणत्याही स्त्रीने मासिक धर्माच्या वेळी पतीसह संबंध ठेवू नयेत आणि पतीला स्पर्शही करू नये.
त्यामुळे गर्भातच गर्भपात होतो. गर्भवती स्त्रीने नेहमीच देवाची पूजा करायला हवी. तिच्या मुखावर नेहमीच प्रसन्नता असावी. गर्भवती स्त्रीने कधीही दुःखी आणि निराश राहू नये. तिने वाईट आचरण असलेल्या स्त्रीपासून दूर राहावे, त्यांच्याशी बोलू नये. गर्भवती स्त्रीने कधीही दुसऱ्याच्या घरचे अन्न खाऊ नये. गर्भवती स्त्रीने सुपाच्या वाऱ्यापासून बचाव करावा. सुपाच्या वाऱ्यानेही गर्भाचा नाश होतो. गर्भवती स्त्रीने कधीही अशा वस्तू पाहू नयेत ज्यामुळे मनात तिरस्कार निर्माण होतो. तिने भयानक आणि भयानक कथा ऐकू नयेत. गर्भवती स्त्रीने अत्यंत गरम अन्न खाऊ नये. आधीचे खाल्लेले अन्न व्यवस्थित पचले नाही तोपर्यंत पुन्हा अन्न खाऊ नये. ज्या स्त्रीची मुले होऊन मरतात किंवा जी स्त्री वंध्या आहे अशा स्त्रीसोबत संपर्क ठेवू नये. जे कोणती स्त्री हे नियम पाळते ती उत्तम मुलाला प्राप्त करते. जी स्त्री हे नियम पाळत नाही तिचा गर्भ पडतो किंवा गर्भ नष्ट होतो. हे पुत्री, आता मी तुला मुलाला प्राप्त करण्याचा उपाय सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. मासिक धर्माच्या वेळी 4 दिवसांपर्यंत स्त्रीने पतीसह संबंध ठेवू नये. ती चौथ्या दिवशी शुद्ध होते. एक आठवड्यानंतर ती देवी देवतांचे पूजन करण्यास योग्य होते. संबंध ठेवताना स्त्री आणि पुरुषाच्या मनात जशी कल्पना असेल तसाच गर्भ निर्माण होतो, यामध्ये शंका नाही. युग्म तिथीच्या रात्री संबंध ठेवल्याने मुलगा होतो आणि अयुग्म तिथीच्या रात्री संबंध ठेवल्याने मुलगी होतो. युग्म तिथी म्हणजे द्वादशी, चतुर्दशी, षष्ठी, अष्टमी, दशमी आणि अयुग्म तिथी म्हणजे एकादशी, त्रयोदशी, पंचमी, सप्तमी आणि नवमी. ऋतुकालात पहिल्या आठवड्यात सोडून दुसऱ्या आठवड्यात स्त्रियांनी संबंध ठेवायला पाहिजे. स्त्रियांचा ऋतुकाल 16 रात्रींचा असतो. जर स्त्री मासिक धर्मानंतर 14व्या रात्री संबंध ठेवते तर त्या गर्भातून गुणवान, भाग्यवान, श्रीमंत आणि धर्मनिष्ठ मुलाचा जन्म होतो. ऋतुकालाच्या 5व्या दिवशी स्त्रियांनी कडू, तिखट आणि गरम अन्नाचा त्याग करून मधुर म्हणजेच गोड अन्न खावे, कारण स्त्रियांचे गर्भ औषधीपात्र असते आणि पुरुषाचे बीज अमृतासमान असते. म्हणून स्त्रियांनी संबंध ठेवण्यापूर्वी तिखट, कडू आणि गरम अन्न खाऊ नये. साधू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुम्हाला संतान प्राप्तीसाठी महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. तुम्ही हे नियम पाळा, तुम्हाला उत्तम संतान सुख मिळेल. फेर रेवती म्हणते, हे मुनिवर, सध्या माझे पती माझ्या जवळ नाहीत, मग माझे त्यांच्याशी मिलन कसे होईल आणि मला कसे संतान सुख मिळेल? साधू महात्मा म्हणतात, हे पुत्री, तू आतापासून या गायीची सेवा कर, तुझा पती स्वतः चालून तुझ्या जवळ येईल. इतके सांगून ते साधू महात्मा त्या ठिकाणाहून अंतर्धान होतात. त्या साधूंना अचानक अदृश्य झाल्याचे पाहून रेवती आश्चर्यचकित होते. तिला समजते की साक्षात भगवानच तिला दर्शन द्यायला आले होते. फेर रेवती दररोज त्या गायीची सेवा करू लागते. रोज सकाळी उठून ती गायीला चारा टाकते आणि vishnu भगवानाची आराधना करू लागते. इकडे रेवतीच्या पतीला स्वप्नात साक्षात vishnu भगवान येऊन दर्शन देतात आणि त्याला त्याच्या पत्नीच्या जवळ जाण्याची आज्ञा देतात.
रेवतीचा पती दुसऱ्या दिवशी उठताच आपल्या पत्नीला शोधत त्या वनात जातो. तिथे त्याला एक आश्रम दिसतो. तो त्या आश्रमाच्या जवळ जातो. तिथे त्याला त्याची पत्नी रेवती दिसते. तो आपल्या पत्नीला बघून खूप आनंदी होतो. तो आपल्या पत्नीसोबत त्या वनात राहायला लागतो. काही दिवसांनी रेवतीचा ऋतुकाल येतो आणि ती त्या साधू महात्म्यांनी सांगितलेल्या नियमांचे पालन करून आपल्या पतीसोबत संबंध ठेवते. त्याच्या पतीच्या मिलनाने रेवती पुन्हा गर्भवती होते. 9 महिन्यांनंतर रेवतीला एक अत्यंत सुंदर पुत्र प्राप्त होतो. त्याला पाहून रेवती आणि तिचा पती दोघेही खूप आनंदी होतात. पुत्राचा जन्म झाल्यानंतर ती गायही त्या ठिकाणाहून अदृश्य होते. हा चमत्कार पाहून रेवती आणि तिचा पती दोघेही आश्चर्यचकित होतात. फेर ते तिघेही आपल्या घरी जातात. इकडे रेवतीची सासू आपल्या मुलाला रेवतीसोबत एक मुलाला घेऊन येताना पाहून खूप आनंदी होते. ती रेवतीला विचारते, हे बहू, हे कसे केले? कोणत्या कारणाने तुला मुलाची प्राप्ती झाली? फेर रेवती आपल्या सासूला संपूर्ण सत्य सांगते. रेवतीच्या सासूला यावर विश्वास बसत नाही. तेव्हा ती विचारते की ते ठिकाण कुठे आहे. रेवती आपल्या सासूला त्या ठिकाणाबद्दल सांगते. फेर दुसऱ्या दिवशी रेवतीची सासू एकटीच त्या ठिकाणाला जाते आणि त्या चमत्कारी साधूची वाट बघू लागते. तिच्या मनात लालच असतो. ती विचार करते की जेव्हा ते साधू येतील तेव्हा मी त्यांच्याकडून कोणती अनमोल वस्तू मागेन. अनेक दिवस जाऊनही तो साधू येत नाही, तेव्हा ती खूप रागावते. त्याच क्षणी त्या ठिकाणाहून एक राक्षसी जात असते. जेव्हा ती राक्षसी रेवतीच्या सासूला त्या आश्रमाच्या जवळ उभे पाहते तेव्हा ती लगेच तिच्याकडे जाते आणि म्हणते, अरे वा, आज माझ्यासाठी या जंगलात ताजे ताजे भोजन आले आहे. इतके सांगून ती राक्षसी रेवतीच्या सासूला मारून खाते. इकडे रेवती आपल्या सासूची वाट बघत असते, पण तिची सासू मिळत नाही. तेव्हा ती आपल्या पतीला तिच्या आईला शोधून आणण्यास सांगते. रेवतीचा पती आपल्या आईला शोधण्यासाठी जंगलात जातो. तिथे त्याला त्याच्या आईचे हाडे दिसतात. ते पाहून तो दुःखी होऊन घरी परततो. त्यांना एका व्यक्तीने सांगितले की त्या जंगलात एक राक्षसी राहते आणि तिनेच रेवतीच्या सासूला मारून खाल्ले आहे. लालचामुळे रेवतीच्या सासूला राक्षसी खाऊन टाकते. नंतर रेवती आणि तिचा पती आपल्या मुलासह घरी सुखाने राहू लागतात. vishnu भगवान देवी लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे रेवतीने गर्भधारणेचे नियम पाळले, ज्यामुळे तिला उत्तम संतान मिळाले. देवी lakshmi म्हणते, हे प्रभू, ज्याच्या गर्भातच बालकाचा मृत्यू होतो किंवा जन्मानंतर लगेच मृत्यू होतो त्याच्या मुक्तीसाठी काय उपाय करावा? vishnu भगवान म्हणतात, हे प्रिये, तुम्ही हा उत्तम प्रश्न विचारला आहे, म्हणून तुम्ही आता लक्षपूर्वक ऐका. जर स्त्रीचे गर्भपात झाले किंवा गर्भातच बालकाचा मृत्यू झाला तर जितके महिनेचा तो गर्भ होता तितक्या दिवसांचे सूतक मानले जाते. आत्मकल्याणाची इच्छा असलेल्या मनुष्याने त्या गर्भात मृत बालकासाठी काहीही करू नये, त्याचे श्राद्ध करू नये. जन्मापासून चुडाकर्म संस्काराच्या दरम्यान बालकाचा मृत्यू झाल्यास त्या बालकाच्या मुक्तीसाठी इतर बालकांना दूध द्यावे. चुडाकर्म संस्कारानंतर 5 वर्षांच्या आत बालकाचा मृत्यू झाल्यास त्याचे शरीर दहन करावे. त्यासाठी दूध दान करावे आणि बालकांना भोजन द्यावे. 5 वर्षांच्या वयानंतर बालकाचा मृत्यू झाल्यास त्याचे देहन संस्कार करावे आणि त्यासाठी मातीच्या पात्राचे आणि खिरीचे दान करावे.
तेव्हाच त्या बालकाला पुनर्जन्म मिळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे vishnu भगवानाने माता lakshmiला गर्भधारणेचे रहस्य सांगितले आहे. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंटमध्ये जय श्री हरी vishnu नक्की लिहा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. आपणा सर्वांचे धन्यवाद.